ट्रॅव्हल्स किंवा ट्रक गेला तर मूर्ती हलायची. आमच्या डोळ्यात पाणी आलेलं. आम्ही सगळ्यांनी डोळे बंद करून तीन चार वेळा झोपलेलंच नव्हतं.
अठ्ठेचाळीस तास अक्षरशः.
आमच्या अक्षरशः अशी परिस्थिती होती की पंचवीस तारखेला गणपती आमचा तयारच नव्हता. तब्बल मंडळापर्यंत यायला कार्यशाळेपासून अठरा तास लागले आम्हाला.
म्हणजे अठरा तासाचा चालत पायी प्रवास.
चालत पायी, पूर्णपणे पायी.
तर मित्रांनो नमस्कार, आपण या चॅनल आता गणपती मंडळांच्या मुलाखत घेणार आहोत. ह्या मंडळाची मुलाखत घ्यायचं कारण म्हणजे आपण इन्स्टाला ज्या दोन पोस्ट सोडल्या होत्या की अठरा तास ते वीस तास त्या मूर्तीला यायला लागले, तर ही मूर्ती कशी आली आणि ह्यांचं ह्या वेळेस एक बरेच मोठ्या भानगडी काढलेल्या आहेत की मूर्ती आणायला अचानक सकाळी मूर्ती तयार झाली, कलर काम हे सगळं करून म्हणजे एक प्रकार संघर्ष करून सगळी मूर्ती त्यांनी चालत पायी अशी मंडळापर्यंत पोहोच केली. तर सगळी माहिती आपण जाणून घेऊया. मित्रांनो, ज्योतिबाच्या रूपातली ही मूर्ती आहे, टाकीचा राजा म्हणून संबोधली जाते ही गणेश मंडळ उंब्रातलं. तर यांच्या कार्यकर्त्यांशी जाणून घेऊया कसा काय प्रवास झाला. आकाश दादा नमस्कार,
नमस्कार.
काय सांगाल मंडळाची पहिली स्थापना सांगा आणि कसं काय?
दोन हजार आठ सालची आपल्या मंडळाची स्थापना आहे. तिथं गणपती बसवायला आम्ही सुरू केली. लहान मुलांनी लहान मंडळ सुरू केलेलं. बघता बघता त्याचं रूपांतर मोठ्या माणसांचं, महिलांचं, सगळ्यांचं त्यात झालं ना, आता मोठं मंडळ झालं आपलं सुरू.
अं, ह्या वेळेस आता बऱ्याच घटना घडत गेल्या किंवा म्हणजे लेट मूर्ती थोडी भेटली आहे ना, त्यामुळे तुमच्या व्हिडिओ पण व्हायरल गेल्या काय काय ना आपल्याकडून की बाबा चार तास अठरा तास नेमका काय विषय, किती तासाचा प्रवास आणि काय सगळं.
विषय काय होता, आम्ही सुरुवातीला तिथं मूर्ती दिली का कसं होतं की आमच्या इथे एक समर्थ पवार म्हणून आहे, तो भरती झालेला. दरवर्षी कोण ना कोणतरी कोणाचा नवस पूर्ण झाला की मूर्ती द्यायची प्रथा आहे. मग त्यावेळी त्याचा पूर्ण तो इंडियन आर्मीत भरती झाला. मग त्याने नवस दिलेला की ज्योतिबाची मूर्ती मी ह्या वर्षी आणेन. सगळ्यांना मूर्ती पसंत होती. पण झालं काय, अतिवृष्टीमुळं भरपूर पाऊस, त्या कार्यशाळेमध्ये गुडघाभर पाणी, त्यामुळं गणपतीच्या सहा दिवस आधी गणपती आगमनाच्या त्यांनी मूर्ती बनवायला सुरुवात केली. आणि बनवायला मूर्ती सुरू केलं की पाऊस एवढा यायचा की कधी मूर्तीच्या खाली पाणी साठायचं, मूर्तीचं आपल्या थोडंफार हे व्हायचं, त्यामुळं आम्हाला वेळ लागत गेला. अक्षरशः अशी परिस्थिती होती की पंचवीस तारखेला गणपती आमचा तयारच नव्हता.
हा. ते आम्ही बघितलं की बरेच मित्र असतील आहे ना, ते रोज सकाळी जायचे संध्याकाळी यायचे, वैभव माने आणि मिश्र बरेच तुमची मुलं आहेत जी जायची यायची. पण काय विषय होता नेमकं की तुम्ही कलर काम पण ऐकलं मी की आता मी बघितलं स्वतः मित्रांनो, आम्ही तिथंच होतो की कलर काम पण तुम्ही तिथं जाऊन केलं आहे ना, त्या दिवशीपर्यंत कलर काम चालू होतं, काय सांगाल?
हो हो. काय होता विषय माहिती आहे का, आम्ही सगळ्यांना, आता मी स्वतः फौजमध्ये असल्यामुळे मला इथे वेळ देता येत नाही, आमच्या बाकी सगळ्या कार्यकर्त्यांची दुकान आहेत, पण वैभव माने जे आमचे होते त्यांना आम्ही पूर्णपणे, आम्ही सगळी मंडळी जाऊ वैभव मानेकडे दिली. ते जात होते तिथं दिवस दिवसभर हा सगळे कामं सोडून ती मंडळातली पोरं तिथं बसायची. त्यांनी गणपती पूर्ण करून घेतला. वेळ लागल्यावर स्वतः मंडळातल्या कार्यकर्त्यांनी कलर मारलाय मूर्तीला. या छोटी छोटी कामं म्हणा, पॅचिंग करणे, हे सगळं कार्यकर्त्यांनी केले.
आता मी होतो तिथं मित्रांनो की सकाळी डोळे बिळे करायला पण तुम्ही एक म्हणजे कलाकार आणला बोलवून आहे ना, काय सांगाल नेमकं काय म्हणजे काय झालं होतं की असं झालं?
काय झालेलं, त्या आर्ट्सवाल्यांचं किंवा त्यांच्या आर्थिक व्यवहार काय असतील त्यामुळं जो कलाकार आपला डोळं काढायला दरवर्षी येणार होता त्यानं दिरंगाई केली, तो येणार नाही म्हणला, मला जमणार नाही यावर्षी. मग परत आम्ही म्हणलो त्याला, खूप रिक्वेस्ट केल्यानंतर रात्री साडेबारा वाजता तो आमच्या इथं डोळे काढायला आला.
तुमच्यावर मनात अशी दागदुख होती का किंवा मूर्ती होईल नाही होईल तसं चाललं होतं ना?
भयंकर भयंकर भयंकर.
हा,
मी काय म्हणतोय, आमच्यात निखिल हजारे म्हणून जे त्यांच्या अक्षरशः डोळ्यात पाणी आलेलं.
गणपती इथपर्यंत आणताना एवढा तुफान पाऊस होता, थोडीशी बस किंवा ट्रॅव्हल जरी सणासुदीचा वेळ असल्यामुळे भरपूर रस्त्याला गाड्या होत्या. पूर्णपणे नियोजन ट्रॅफिकचं किंवा गाड्यांचं आमच्या अध्यक्ष मंडळाचे अध्यक्ष आहेत नितीन भैया भिसे, जे आमचे अध्यक्ष आहेत, त्यांनी स्वतः पस्तीस किलोमीटर जे अंतर आहे ते निखिल आणि नितीन दोघांनी पायी तय केलं. दोघं एक मूर्तीच्या मागं होता, ट्रॅक्टरच्या एक मूर्तीच्या पुढं, दोघांनी चालत चालत अंतर पार केले.
मित्रांनो तुम्हाला सांगतो, गणपतीचा मंडळ ही म्हणजे सगळे कार्यकर्ते म्हणून आकाशात होत आहे ना, आणि मी त्याचं प्रतिरूप पूर्णपणे बघितलं की मला वाटते सकाळी आता वैभवकडे जाऊया आपण.
हो हो.
वैभव दादा, तुम्ही सकाळी गेला होता का नाही?
सकाळी अकरा वाजता गेलेलो. दुसऱ्या दिवशी सकाळी अं, काहीतरी आपल्याला सकाळी अकरा वाजले संध्याकाळ दुसऱ्या दिवशी.
सव्वीस तारीख.
आणि त्याच्याबरोबर हेल्पट किती मला ती पण सांगा जरा.
हेल्पड महिनाभर हेल्पड मारत होतो.
हा एक म्हणजे असा कार्यकर्ते मी सगळीच बैली, पण हा एक बैल की लय धडपड चालू होती, जीवाची दागदुग झाली होती की
मी आणि हा कार्यकर्ता
म्हणजे अन्वेषला पण बरोबर. अन्वेष तू पण जात होता आणि सकाळ संध्याकाळ काय सांगते थोडं.
रोज सकाळ संध्याकाळ जायचो.
रोज हाफ डे कामाला होता.
मूर्ती मूर्ती पूर्ण होत्या नाही होत्या, मनात धाकधूक लागायची, चैन पडत नव्हता, म्हणून रोज जायचो आम्ही.
मित्रांनो हे सगळे आम्ही म्हणजे लहानपण आमचं एकत्रच गेले, त्यामुळे हसत खेळत जरा मुलाखत चालू असते. पण मित्रांनो खरंच मोठा संघर्ष आहे. निखिल दादांकडे जाऊया. अं, म्हणजे मी डोळ्यानं बघितलेलं आहे आकाश शेठ अठ्ठेचाळीस तास आहे ना,
हो, अठ्ठेचाळीस तास लागून.
किती तारखेला गेला असेल, कधी गेला असेल?
मी पंचवीस तारखेला माझं म्हणजे कंपनीचं काम संपल्यानंतर संध्याकाळी गेलो. त्यानंतर सकाळी पहाटे पाच वाजता परत आलो. तर परत कंपनीचं काम केलं. त्यानंतर परत सहा वाजता गेलो सव्वीस तारखेला. तिथून संध्याकाळी जाऊन मूर्तीचं सगळं काम पूर्ण करून पहाटे पाच वाजता तिथून आम्ही निघालो. त्याच्यानंतर अ, पायी प्रवास करत पस्तीस किलोमीटर आम्ही उमरजपर्यंत आलो. त्याच्यामध्ये खूप काही गोष्टी घडल्या. त्या गोष्टी मग आम्ही सगळ्या सगळे जे मंडळाचे कार्यकर्ते आहेत ते सर्वांनी बरोबरीचं योगदान दिलेलं आहे. तर अशा रीतीने आम्ही व्यवस्थित मूर्ती मंडळापर्यंत आणली.
मित्रांनो म्हणजे जागरण तुझं अठ्ठेचाळीस तास झालं आहे का नाही?
हो, झालं. कारण मूर्ती आपल्याला कसल्याही परिस्थितीत पूर्ण करायची होती आणि त्याचबरोबर ज्या दिवशी गणपती बसतो त्या दिवशी आपल्याला ती व्यवस्थितरित्या स्थापन करायची होती. त्याच्यामुळे आपण हे सर्व काही केलेलं आहे.
दादा, हे म्हणजे रस्ता किती किलोमीटर आहे, गाडीने किती वेळ लागतो
गाडीनं जवळजवळ एक तास लागतो, पस्तीस किलोमीटर अंतर आहे.
तुम्हाला, किती तास लागले तब्बल चालत याला?
तब्बल मंडळापर्यंत यायला कार्यशाळेपासून अठरा तास लागले आम्हाला चालत पायी, पूर्णपणे पायी.
म्हणजे अठरा तासाचा चालत पायी प्रवास. तर ह्याच्यात काय काय जाणवलं म्हणजे काय?
जाणवलं म्हणजे एक वेळ अशी आली की अक्षरशः ज्या वेळी आम्ही गाड्या घेऊन जर ट्रॅक्टर आमचा होत होतो ना, कडनं कुठलीही मोठी ट्रॅव्हल्स किंवा ट्रक गेला तर मूर्ती हलायची. आमच्या डोळ्यात पाणी आलेलं. आम्ही सगळ्यांनी डोळे बंद करून तीन चार वेळा तर आमचं असं झालं की सगळ्यांनी पाया पडलो की आमची मूर्ती तेवढी आमच्या मंडळापर्यंत पोहोचू द्या, आम्ही काही करू पण आमची मूर्ती आमच्या मंडळापर्यंत गेली पाहिजे. खूप कार्यकर्ते तर रडले, सौरभ शेठ खरं सांगतो, खूप कार्यकर्ते रडले अक्षरशः डोळ्यातनं पाणी आलं. का आम्ही हे ठरवलं की इथनं पुढं असं म्हणजे अडचणीला असं काय करता येईल की आपल्याला नाही आली पाहिजे. सगळे पर्याय केले आम्ही, टायरातली हवा कमी केली. आमचे जे ट्रॅक्टरचे ड्रायव्हर होते कंटिन्यू एकोणीस तास ती पोरगं ट्रॅक्टर चालवत होतं, त्याने एक सुद्धा तक्रार केली नाही. ट्रॅक्टर कंटिन्यू एकोणीस तास चालू होता.
कंटिन्यू आहे का नाही?
कंटिन्यू एकोणीस तास.
आता तुम्ही फौजमध्ये तुम्ही चालता बोलता, पण बाकीचे कार्यकर्ते धंदा करते व्यवसाय.
नाही, मला तेच विशेष वाटलं की ही कसली ऊर्जा. मला मला एक ट्रेनिंग आहे त्या पद्धतीचं किंवा आम्ही चालतो, आम्हाला सवय आहे चार चार दिवस जागायची, म्हणजे कधी झोप भेटते कधी नाही भेटत, कंटिन्यू लगातार पण ड्युट्या होते, त्याचा काय प्रश्न नाही. पण ह्या मुलांची एवढी यांचं जे हे आहे का नाही की प्रेम म्हणा किंवा काय एक श्रद्धा म्हणा, आणि त्यावेळी सगळ्यांचा कुळस्वामी ह्या वर्षी आणलाय, त्यामुळे एक वेगळीच ऊर्जा होती की दख्खनच्या राजाचा आशीर्वादच की आपण एवढ्या भरपूर संकटानंतर सुद्धा ही मूर्ती इथपर्यंत आली.
ही संकल्पना नेमकी कोणाची ज्योतिबाची?
ज्योतिबाची संकल्प काय झालेलं, ज्योतिबाची संकल्पना तसं म्हणा गेलं तर पूर्णपणे वैभव माने, आमची वैभव मानेंची होती.
हम्म.
त्यानंतर त्यांनी मला एक रील पाठवलेली, तर आमच्या ग्रुपमध्ये ती रील फॉरवर्ड झाली सगळीकडं की ही ज्योतिबाची मूर्ती आम्ही बघितलेली, मग त्या आणूया आपण.
संकल्पना हा.
आमच्या डोळ्यात मनात थोडी शंका होती कशी एवढं, म्हणजे हे भावनिक प्रश्न होतो ना की देवाचं अन्न म्हणजे कसं आणायचं, पण शेवटी ते आता इंद्रधनुष्य होतं ते पेरलं आम्हाला, ते कसं आणलं आम्ही. संकल्पना अशी होती की आपल्या कुळस्वामीला अश्वारूढ मूर्ती अलंकारिक पूजा आम्हाला आणायची होती. त्यासाठी आम्ही एक चित्रकार आणला पहिल्यांदा. मग सगळीकडनं छोटे ज्योतिबाचे सगळे फोटो बघितले, मग कसे आणता येईल, काय येईल, हात किती ठेवणार किंवा काय करणार, घोडा उभा पाहिजे का. मग आम्ही घोड्याचं चित्र आम्ही तारा राणी यांचा घोडा बघितला कोल्हापूरचा, ज्योतिबाच्या मालिकेतला समजा मळवट जो आहे तो मळवट तिथनं घेतला. असे सगळ्या छोट्याच्या प्रत्येक ज्योतिबाच्या आतापर्यंत जेवढे फोटो वगैरे होते ते एकत्र करून आम्ही एक आर्टिस्ट कडून ही मूर्ती स्केच तयार करून घेतलं आणि त्या मूर्तिकारांना रुद्र आर्ट्सला दिला आम्ही.
त्या दिवशी असं वाटलं की गणपती बाप्पा आपली परीक्षाच बघते इतक्याला म्हणलं.
काय सांगतोय सौरभ शेठ, आता हे आम्ही बोलू शकत नाही. आम्ही अठ्ठेचाळीस तास कोण झोपलेलंच नव्हतं आमच्यातलं, कंटिन्यू जागेच होतो. कारण आम्हाला एवढंच होतं की मूर्ती आमची सत्तावीस तारखेला पोहोचली पाहिजे.
मूर्त्या बऱ्याच लांब नाही पण अठ्ठेचाळीस तासाचा आपल्या भागातल्या भागात प्रवास करून चालत झिरो स्टेप आणखी नाही ना, ही म्हणजे जोकची गोष्ट नाही आहे की नाही, काय सांगाल?
हो हो हो. नाही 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 ते मंडळाच्या कार्यकर्त्यांची एक श्रद्धा, दुसरं काय नाही, एकच शब्द श्रद्धा निष्ठा त्यांची. बाकी
तर मित्रांनो या यांच्या व्हिडिओ पण बऱ्याच व्हायरल गेले आपल्या ना कसे
हो, व्हिडिओ व्हायरल गेल्या, भरपूर लोकांनी आम्हाला संपर्क साधण्यात, मूर्ती कुठून आणली, काय केलं, तर आम्ही पाटणमधून रुद्र आर्ट्स म्हणून आणली मूर्ती.
लय जण विचारत होते की पाटणमध्ये मला पण आज मित्रांनो मी आज अंगापूरच्या मैदानात गेलो होतो, तिथं पण बरेच जणांनी विचारलं की मूर्ती नेमकी कुठली आहे, पेशीमुळे कळत नव्हती, पण जबरदस्त एक व्हिडिओ व्हायरल गेला आमचा, त्यातनं हे सगळं शोध झालाय ना.
हो हो
तब्बल अठ्ठेचाळीस तास प्रवास करून मूर्ती आली आहे ना.
हो अठ्ठेचाळीस तास प्रवास करून पूर्णपणे.
म्हणजे ह्या बाकी सगळ्यांच्या कार्यकर्त्यांच्या जीवनातला पहिलाच प्रवास आहे ना अठ्ठेचाळीस तासात चालत.
नाही, प्रवास आमचा अठ्ठेचाळीस झाला याचा म्हणजे असं हो होणं किंवा हे आम्हाला अपेक्षितच नव्हतं. आम्ही दरवर्षीप्रमाणे एक दिवसात मूर्ती आणायचो आणि आमच्या पाटला एक रोहित पाटील मिस्त्री आहेत त्यांच्या शेडमध्ये आम्ही मूर्ती ठेवायचो. पण ह्या वर्षी काय झालं, भयंकर पाऊस, अतिवृष्टी, त्यामुळे ते आम्हाला जमतच नव्हतं. मूर्ती आदल्या दिवशीपर्यंत मूर्तीला कलर नव्हता पंचवीस तारखेपर्यंत.
तर आकाशात आपण ज्या दोन व्हिडिओ सोडल्या त्याच्यानंतर लय जणांना इच्छा होती आहे ना की नेमकी एवढी मोठी उभी उभी आणि ती पिशवीत नीट दिसत नव्हती आहे का नाही, तर कसं काय काय सांगाल
नाही, कसं आहे माहिती आहे का, ती आपलं पूर्णपणे संकल्पना आधीच तयार होती की अशी अशी मूर्ती आणायची. आता जवळजवळ आमची आम्हाला जसं बघतोय आम्ही ही कधीही मंडळानं स्वतःच्या पैशाने मूर्ती खरेदी केलेली नाही.
का म्हणजे ह्याचा काही विषय
विषय असा आहे की प्रत्येक मुलाचं कोणतरी भरती होतं. आता आपल्या गल्ली सगळीच भरती फौजी तिथं, ही पूर्ण जे आमचे राहतो एरिया आहे हे पूर्णपणे फौजी लोकांचा एरिया.
होच आहे तुमच्या
तिथं सगळ्यांनी म्हणजे दरवर्षी मूर्ती कुणाकडनं तयार, कोणतरी मुलगा भरती होते, कुणाचा भाऊ भरती होतोय, कुणाचा नवस, त्यामुळे आम्ही देऊन टाकतो. कुणी कधी आम्ही मूर्ती खरेदी केलेली नाही, म्हणजे कुणीतरी दिल्याच मूर्ती या मंडळाला,
त्यातनंच हे सगळं आहे ना.
त्यातनं सगळं.
पण हे सगळे नवजवान कार्यकर्ते आहेत, म्हणजे जुना असं कोण जुनं जाणकार नाही का कोण?
सगळे तरुण जुने आहेत की जाणकार मंडळ आहेत, पण तरुण ते काय जाणकार मंडळ आहेत ना, ते आम्हाला कुठेतरी आर्थिकदृष्ट्या मदत करणे किंवा मंडळाला गरजेवेळी उभे राहणे. पण कार्यकर्ते सगळे लहान मुलांपासून सगळ्या अक्षरशः म्हणजे काल एक बारा वर्षाचा मुलगा आमच्यावर अठ्ठेचाळीस तास होता.
अरे बाप, कंटिन्यू.
बारा वर्षाचा मुलगा तो आमच्यावर अठ्ठे कंटिन्यू अठ्ठेचाळीस तास होता. त्याच्यानंतर सगळ्यात लहान तोच आहे बारा वर्षाचा.
तसं तुम्हाला येताना नेमका त्रास कुठं झाला? कारण मध्ये खड्डे बिड्डे तेव्हा त्रास व्हायचा का एकदम स्लो व्हायची गाडी?
नाही, आपल्याला पाटणमध्ये तो मावशीचा रस्ता आहे ना, पाटण ते मावशी एवढा भयंकर रस्ता आहे, देवाचा आशीर्वादच की तिथं त्या रस्त्यातनं मूर्ती आली.
हा,
तब्बल आम्हाला दीड तास लागला तो पॅच पूर्ण करायला.
तिथं स्टेशन होतं का आपल्या नेमकं?
हा, बाकी उमरज भागात कुठं काही नाही, फक्त मग थोडासा रस्ता आपल्या इथं आहे खराब सर, ते चाफळ रोडला स्वामी समर्थांच्या मंदिराच्या तिथं तेवढाच, बाकी सगळं.
पण हे जो सगळा त्रास बीस काय असेल ते सगळं निघून जात नाही दहा दिवसात.
जेव्हा आमची मूर्ती इथं बसली, आम्ही पहिली आरती घेतली ना, आमच्या सगळ्यांच्या डोळ्यात पाणी होतं की बाबा आली.
हा,
म्हणजे अक्षरशः असं वाटलं ना की काहीतरी करून दाखवलं, कारण की भरपूर पाऊस हो, संरक्षण सांगू शकत नाही बरोबर.
तर मला वाटतं प्रत्येक जण प्रत्येक जागेवर ओके असतो, प्रत्येक जण वेगवेगळं कार्य करत होता, कोण गाड्या काढत होता, दोघ जण जाऊन झोपायला जायची, परत माघारी दोघ जण,
हो, कोण जसं की काय व्हायचं, आता मूर्ती पूर्ण करण्याची जबाबदारी सगळीपणे वैभव माने अनमेशकडे होती. ट्रॅफिकचं पूर्ण नियोजन अध्यक्ष नितीन भिसे आणि निखिल हजार यांच्याकडे होतं. त्या पद्धतीनं आम्ही इथं असताना, तिकडं असताना इथं मागलं नियोजन करायचं ओंकार गुजर, अभि जगदाळे, प्रसाद जगदाळे यांच्या सगळ्यांकडे होतं. सगळ्या कार्यकर्त्यांनी म्हणजे कामं वाटून घेतलेली आम्ही, की कुणी काय व्हायचं ह्या प्रेशरमध्ये एकामेकावर तोंड टाकाय नको कुणी. तणावात काय होतं माहितीये का, राग येतो का काय होतं, तणाव येतो, म्हणजे सगळीच प्रेशर. कुणी निर्णय घेतला एवढ्याला असं कोणी नाही, कोणी काय म्हणत, सगळी मंडळ एक जीव होऊन तिथं काम करत होती. कोणी असं म्हणत नव्हतं की कशाला एवढ्या लांब काय नाही, सगळी उभी होती. कोणी इथं माघारी आलं नाही उमरज लहानच मूर्ती, सगळी मूर्ती बरं सगळी शेवटपर्यंत एकही माणूस माघारी आला नाही.
सगळी शेड बंद आहे ना.
घरचे गणपती आम्ही बसवले नव्हते,
पण आधी मंडळाचं बसलं आहे ना.
मंडळाचे बसवले. हो
संध्याकाळी किती वाजता आलं त्या दिवशी मूर्ती करायला? आपण सातला अपडेट टाकला चरेगावचं,
हो, संध्याकाळी सातचा अपडेट चरेगावात होतो. दहा वाजेपर्यंत बाजारपेठेत आपली म्हणजे कमानीपाशी मूर्ती आलेली. साडे अकरा वाजता आपली प्राणप्रतिष्ठापना झाली मूर्तीची रात्री.
म्हणजे बागी परवा सकाळी पहाटे चारला निघालेली, अकरा
हो हो, वेळेचं बंधन होतं आपलं, साडे अकरा वाजता आपण बसवली मूर्ती.
काय पण करून त्या दिवशी बाराच्यात मूर्ती आणायची होती.
हो हो हो.
अभि काय सांगशील, ही पोरं जी चालत आली कार्यकर्ते इतक्या लांब अठ्ठेचाळीस तास, मी बघितलं अक्षरशः पोरांच्या डोळ्यात पाणी होतं, बसत होती. म्हणजे आता निखिल जर सांगतो, निखिल बसलाच नाही मला, निखिल बसला नाही का नाही, किती वेळ उभा राहिला ती सांग फक्त.
कंटिन्यू म्हणजे सव्वीस तारखेला सहा वाजल्यापासून दुसऱ्या दिवशीपर्यंत कंटिन्यू उभाच होतो आणि चालतच होतो.
थोडक्यात सांगतो, निखिलला नाईट शिफ्टची सवय आहे, पण दोन दोन दिवस चालणं आणि जागर राहणार मी सुखाचं का सांग मला.
बरोबर बरोबर.
आणि मी पण कामाला जातो, पण नाही का नाही चालणार नाही सुखाचं एवढं.
चालणं वगैरे नाही.
अभि काय सांगशील, बालाजीवरून जाऊन आलास बरं, तिथं काय मूर्ती बघ सगळं तिथनं मी तुला दाखवतो होतीच ना, कधी येतोय काय करतोय.
सौरभ भैया कार्यकर्ते आहेत म्हणून मंडळ आहे सर, हे वाटतंय मला शंभर टक्के.
हा
आम्ही हे अठ्ठेचाळीस तासात मागच्या आणि काल केलेल्या अठरा तासाच्या प्रवासात आणि आम्ही सिद्ध करून दाखवले. एक म्हण आहे की मंडळ आहे, कार्यकर्ते आहे म्हणून मंडळ आहे.
मित्रांनो बघू शकता की कार्यकर्ते पण भावनिक होते, कारण मी तो प्रवास बघितला, कारण आतापर्यंत आकाशात बरीच प्रवास बघितले, पण ह्यो चालत येणं ही सगळं तेव्हा असं नाही की बाबा कोण म्हणलं नाही कोणाला ना की मी जातो निघून, मी असं करतो तसं करतो,
हो हो हो. नाही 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 नाही, ते तेच आम्हाला विशेष वाटलं, कुठलाही कार्यकर्ता माघारी आला नाही. मूर्ती घेऊनच जायचं, आज पूर्णच करायची मूर्ती आणि अर्धवट मूर्ती उमरतला आणायची नाही, पूर्ण मूर्ती करून आणायची इथं, पूर्ण रंगवून, हो पूर्ण करून.
त्यामुळं एकदम भारी आहे ना. चालतंय, तुम्हाला पण पुढच्या वाटचाली शुभेच्छा.
हो नमस्कार.
धन्यवाद.
ज्योतिबाच्या नावाने एकच आधार.